अरे स्मिता, काय म्हणतेस?
अरे पूजा वहिनी, कशात?
अगं मी मजेत. हेच पिंकी बरोबर आले होते शॉपिंगला. अरे वा, किती छान आहे. जाऊ की नको? आई ओरडली तर? ठीक आहे, जाऊ दे, आई बोलेपर्यंत मी बघून येते.
हा, काय देऊ बाळा तुला?
काका, मला ना तो टॉय हवाय. तुमच्या हातात आहे बघा तो.
कुठला? हा?
हो हो, तोच.
ठीक आहे, पण तुझ्याकडे हे घेण्यासाठी पैसे आहेत का? कारण हा 300 रुपयाला आहे. नसेल तर तुझ्या आईबाबांना सांग.
ठीक आहे काका, मी आलेच आईकडून 300 रुपये घेऊन.
चला वहिनी, मी येते, घरात खूप कामं आहेत ना.
बर बर, ठीक आहे, चालेल, पुन्हा भेटू, बाय. अरे ही पिंकी कुठे गेली? पिंकी, ए पिंकी, ए आई, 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 मी इकडे आहे. हे बघा आली. आई, मी ना तिथे एक टॉय शॉप बघितला, चल ना जाऊया तिकडे. खूप छान आहे ग टॉय, चल ना जाऊया ना आपण तिकडे. नको, ऑलरेडी घरात खूप टॉय झालेले आहेत, ते तू खेळत नाहीस आणि आता हे दुसरं कशाला हवंय अजून तुला? आई, पण ते तर खूप छान टॉय आहे, फक्त 300 रुपयाला आहे. काय 300? नाही नाही, एवढं महागाचं टॉय नको आपल्याला. नाही म्हंटल ना, चल आता मुकाट्याने घरी. काय आई, तू अशीच करते बघ, मला घ्यायचंय ना, प्लीज.
<laughs> काय झालं बेटा, का रडतीयस तू?
<laughs>
कोण बोललं का तुला?
तिला शॉपिंग मॉलमध्ये खेळणं हवं होतं, मी नाही म्हणाले. उगाचच 300 रुपये कशाला खर्च करायचे? बाबा, मी काही चुकले का? मला ते खूप आवडलं होतं ना टॉय, आणि तसं ते टॉय माझ्याकडे नाहीये ना. आई मला नेहमी अशीच करते. <laughs> हे बघा, तुम्ही तिला लाडवून ठेवू नका, लगेचच तिला हो म्हणू नका. मी काही खेळणं वगैरे घ्यायची नाही, उगाचच महागडी खेळणी मागत बसते ही.
पाहिलं बाबा कशी करते आई. हे बघ, उगाचच रडत बसू नको, अभ्यास कर. पुढच्या महिन्यात एक्झाम आहेत तुझ्या.
ठीक आहे, मी बघतो तिच्याकडे. तू जा आता आत. पिंकी, असं रडू नकोस बाळा.
<laughs> मग काय करू बाबा, मला ते आवडलं होतं ना.
ठीक आहे, घेऊया आपण, पण असं रडू नकोस बघू.
खरंच बाबा, तुम्ही मला घेणार तो टॉय?
मी नाही घेणार, ते तूच घेणार आहेस.
ते कसं काय बाबा?
तू जर शहाण्या बाळासारखं वागली आणि आईला आणि मला कामात मदत केली, अभ्यास केला, एखाद्या गुणी मुलीसारखी वागलीस तर मी तुला बक्षीस म्हणून थोडे पैसे देईन. मग ते तू साठव. मग पुढं आपण बघूया.
ठीक आहे बाबा, मी करेन छोटी बचत. <laughs> वा, शेवटी बाबांनी टॉय घेऊन दिला वाटतं. बाबांनी नाही, मी घेतलाय हा टॉय. ते कसं काय? छोटी बचत करून बाबांनी मला सांगितलं होतं, तसंच मी केलं. चांगले वागले, कामात मदत केली, वेळेवर अभ्यास केला, म्हणून मला बाबा बक्षीस म्हणून पैसे द्यायचे. ते मी साठवले आणि छोटी बचत करून मग ही डॉल घेतली. मग तुम्ही केली का छोटी बचत? नसेल केली तर लगेचच चालू करा.